आजचा अभंग आहे, जाणे भक्तीचा जिव्हाळा तोची दैवाचा पुतळा, आणिक नये माझ्या मना हो का पंडित शहाणा, नामरूपी जडले चित्त त्याचा दास मी अंकित, तुका म्हणे नवविध भक्ती जाणे तोची शुद्ध. याचा अर्थ आहे, ज्याची हरिभक्ती अतिशय जिव्हाळ्याची आहे तो दैवाचा पुतळाच आहे. त्याच्या वाचून इतर कोणी शहाणा पंडित जरी असेल तरी ते मोठे दैववान आहेत असे माझ्या मनाला वाटत नाही. हरीच्या नामरूपाच्या ठिकाणी ज्याचे मन जडले आहे त्याच्या अधीन असा मी त्याचा दासच आहे. तुकाराम महाराज म्हणतात, जो श्रवण, कीर्तन, मनन इत्यादी 9 प्रकारची भक्ती करणे जाणतो तोच मनुष्य खरा शुद्ध मानावा. भक्तराज प्रल्हाद महाराज नवविधा भक्तीबद्दल हेच श्रीमद भागवतमध्येही सांगत आहेत. श्रवणम कीर्तनम विष्णो स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम इति पुंसार्पिता विष्णो भक्तिचे चवनक्षणा क्रियेत भगवत्यद्धा तन्मन्ये अतिउत्तमम. अर्थात भगवंताच्या दिव्य नाम रूप गुण परिकरण लीलाविषयी श्रवण करणे तथा कीर्तन करणे, या गोष्टीचे स्मरण करणे, भगवंताच्या चरणकमलाची सेवा करणे, भगवंताची 16 उपचारांनी पूजा करणे, भगवंताची स्तुती करणे, भगवंताचा सेवक होणे, भगवंतांना स्वतःचा सर्वोत्तम मित्र मानणे आणि आपले सर्वस्व भगवंतांना अर्पण करणे, काया वाचा आणि मनाद्वारे भगवत सेवा करणे, हे 9 विधी आचरणात आणणे म्हणजेच शुद्ध भक्तिमय सेवा होय. ज्याने या 9 विधीद्वारे भगवान श्रीकृष्णाची सेवा करण्यासाठी आपले जीवन समर्पित केलेले आहे तो सर्वात श्रेष्ठ विद्वान असल्याचे आपण जाणले पाहिजे, कारण त्याने परिपूर्ण ज्ञानाची प्राप्ती केलेली असते. जय हरी विठ्ठल.